नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेला तमाम सर्व विद्यार्थी वर्गास आणि स्पेशल वनरक्षक भरतीची तयारी करत असलेल्या विद्यार्थी मित्रास इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी या ठिकाणी नमस्कार करतो. स्वप्नील भंडारे आपल्यासोबत या ठिकाणी चर्चासत्रात आहे. बघा, आज वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस बाबत एक अपडेट या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी मला पाहायला भेटला आणि मला वाटलं की आपल्या वनरक्षकच्या तयारी करत असलेल्या विद्यार्थी मित्रांसोबत तो तपशील शेअर केला पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. बघा, रिक्त पदांचा तपशील आणि सविस्तर माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जास्त वेळ न घेता आपण त्याकडे जाऊया. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण जर वनरक्षक आणि police bharti ची तयारी करत असाल तर आपल्यासाठी फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपल्यासाठी देत आहोत. तर या सुवर्ण संधीचा फायदा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी वर्गाने घ्यावा असं मला वाटतं आणि म्हणूनच मी या ठिकाणी ही बॅच आपल्याला अनाऊन्स करत आहे. इन्फिनिटी police bharti दोन हजार पंचवीस करता एकूण पदे पंधरा हजार सहाशे एकतीस पदांकरता जाहिरात आहे आणि इन्फिनिटी अकॅडमीची जी काही मागील वर्षी बॅच सक्सेस झाली आणि ज्या विद्यार्थ्याला फायदा झाला, police bharti निवड झाली, त्याच धर्तीवरती ही बॅच ध्येयवर्दी तीन पॉईंट झिरो ही बॅच या ठिकाणी आहे. ऑनलाईन आणि रेकॉर्डेड बॅच आहे. नवीन बॅच सुरू आहे आणि चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपल्याला आपण देऊ केलेली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. बघा, याकरता नामवंत आणि तज्ज्ञ अनुभवी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आहे. गणितासाठी नागरे सर आहेत, गणित बुद्धिमत्तेसाठी मराठीसाठी उघडे सर आहेत आणि जी एस जी के साठी सागर जगताप सर आहेत. त्यानंतर जी के जी एस साठी गोकुळ सर आहेत. बघा, महत्त्वाचं बॅचचं वैशिष्ट्य सांगतो. प्रत्येक विषयासाठी अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक आहेत. बेसिक पासून तुमची या ठिकाणी तयारी करून घेतली जाणार आहे. पीडीएफ स्वरूपात तुम्हाला नोट्स उपलब्ध होतील आणि व्हॅलिडिटी जी आहे ती एक वर्षाची व्हॅलिडिटी, लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपात किती वेळा तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल अशी सोय या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती केलेली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. का आपल्या ग्रामीण भागातील गावखेड्यातून येणारा police bharti ची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्याला कमी आणि माफक फीमध्ये सुद्धा ही बॅच उपलब्ध करावी म्हणून फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपल्याला देऊ केलेली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात आता काय जाहिराती आलेल्या आहेत, महानगरपालिकेच्या आहेत आणि इतर सरळ सेवा जाहिराती येत आहेत. तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बघा, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावानं या ठिकाणी दिलेली आहे. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि कॉमन सिलेबस डिझाईन केलेला आहे. फुल फोकसनी या ठिकाणी मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञानावरती जास्तीत जास्त टेक्निक आणि भर देऊन या ठिकाणी अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच या ठिकाणी आपण देऊ केलेली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये एक सुवर्ण संधी आपल्यासाठी आहे. ही बॅच तुम्ही परचेस करा आणि आपल्या अभ्यासाला योग्य दिशा द्या आणि आपली निवड होण्यासाठी या ठिकाणी अभ्यास आणि सातत्य कंटिन्यू आमची या बॅचची तुम्हाला अभ्यासामध्ये साथ घ्या. विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण पुढे जाऊया. जे काय वनरक्षक वनरक्षक विभागाचं जे काय या ठिकाणी आपल्या रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी हाती लागला आणि त्या बेसवरती या ठिकाणी आपण ही या, या ठिकाणी तुम्हाला रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपल्याला अंदाज येतोय की कोणत्या विभागामध्ये किती रिक्त पदे आहेत. बघा आता हे काय प्रवर्ग आणि आरक्षणानुसार या ठिकाणी विभागणी नाही, पण कोणत्या विभागामध्ये किती रिक्त पदे आहेत या ठिकाणी आपल्याला त्यावरून सगळ्या गोष्टी समजणार आहेत. बघा मंजूर पदे किती आहेत, त्यानंतर भरलेली पदे किती आहेत, रिक्त पदे किती आहेत, पदोन्नतीने किती रिक्त पदे भरायचे आहेत. बघा पदोन्नतीने तर जी काय रिक्त पदे भरायचे आहेत त्याच्याबद्दल अजिबात कुठेही या ठिकाणी काहीच नाही, पदोन्नतीने काही सुद्धा रिक्त पदे अजिबात भरण्यासाठी काही दाखवलेलं नाही. बघा भरलेली पदे सुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत, भरलेली पदे असतील हे पण इथं दिलेले आहेत, रिक्त पदे पण दिलेले आहेत आणि एकूण रिक्त पदे किती आहेत ते पण बघा. चंद्रपूर गटकची रिक्त पदे आहेत साठ, मंजूर पदे सहाशे बेचाळीस आहेत. बघा भरलेली पदे पाचशे ब्याऐंशी आहेत आणि आत्ता सध्या रिक्त पदे आहेत साठ. गडचिरोली आहेत. आता हा जो काही रिक्त पदांचा तपशील आहे अगोदर ते समजून घ्या की राज्यातील एकूण मंजूर भरलेले आणि रिक्त पदे जून दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतच आहे. जून दोन हजार पंचवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा तपशील आहे, त्यामुळेच मी अपडेट देतोय. बघा आता यानंतर गडचिरोली विभागामध्ये जे काय एकूण मंजूर पदे आहेत सहा नऊशे एकोणऐंशी, भरलेली सहाशे शहात्तर आहेत आणि एकूण भरलेली पदे आठशे शहात्तर आहेत. बघा म्हणजे <coughs> सरळ सेवा पदे एकूण भरलेली पदे आठशे शहात्तर म्हणजे नऊशे एकोणऐंशी, भरलेली पदे आठशे शहात्तर, आता सध्या रिक्त आहेत एकशे तीन, एकशे तीन पदांची जाहिरात या ठिकाणी गडचिरोली विभागाची येऊ शकते. त्यानंतर नागपूर, बघा नागपूरमध्ये गटक वनरक्षक आणि रोपण कोतवाल विभागाची मंजूर पदे सोळाशे अठ्ठ्याण्णव आहेत, भरलेली पदे पंधराशे सत्त्याण्णव आहेत, रिक्त पदे एकशे एक आहेत, एकशे एक पदांची या ठिकाणी ती जाहिरात येऊ शकते. त्यानंतर अमरावती विभाग आहे, अमरावती विभागाची मंजूर पदे नऊशे ब्याण्णव आहेत, बघा भरलेली पदे आठशे छत्तीस आहेत आणि रिक्त पदे एकशे छप्पन आहेत, एकशे छप्पन पदांची अमरावती विभागाची जाहिरात येईल. <coughs> त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो यवतमाळ, यवतमाळची आता सध्या मंजूर पदे सहाशे एकसष्ट आहेत, भरलेली पदे पाचशे अठ्ठ्याण्णव आहेत, रिक्त पदे त्रेसष्ट.
अशी त्रेसष्ट पदांची या ठिकाणी जाहिरात येईल. त्यानंतर प्रमु वस, आता ह्याचा लॉंग फॉर्म मला माहित नाही बरं का, पण लक्षात असून द्या, चार पदे आहेत, दोनच पदे या ठिकाणी त्याची जाहिरात येईल. पुणे पुणे विभाग वनरक्षक गट क मंजूर पदे तीनशे एक्क्याण्णव, भरलेली पदे आहेत तीनशे शहाऐंशी, रिक्त पदे आहेत पाच. बघा एकूण रिक्त पदे पाच. त्यानंतर धुळे, धुळ्याची मंजूर पदे सातशे अडतीस, भरलेली पदे पाचशे अठरा, रिक्त पदे दोनशे वीस, दोनशे वीस पदांची या ठिकाणी धुळ्याची जाहिरात येईल. नाशिक, नाशिकची मंजूर पदे सहाशे एकतीस, भरलेली पदे सहाशे सत्तावीस, सहाशे तीस मंजूर पदे, भरलेली पदे सहाशे सत्तावीस बघा, आणि रिक्त पदे तीन. पंचवीस दोन हजार पंचवीस जून अखेरचा तपशील आहे. औरंगाबाद मंजूर पदे सातशे ब्याऐंशी, भरलेली पदे सातशे अडतीस, मंजूर शिल्लक पदे रिक्त पदे चव्वेचाळीस. त्यानंतर ठाणे मंजूर पदे पंधराशे चौदा, भरलेली पदे त्र्या तेराशे त्र्याण्णव, रिक्त पदे एकशे एकवीस. कोल्हापूर विभाग मंजूर पदे सातशे चोपन्न, भरलेली पदे सातशे अकरा, रिक्त पदे त्रेचाळीस, त्रेचाळीस पदांची या ठिकाणी जाहिरात येईल. बघा अशा पद्धतीनं या ठिकाणी रिक्त पदांचा तपशील आपल्याकडे आला. तो तपशील आहे जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा. आता याची जाहिरात आपल्याला वाटत असेल की भरपूर पदांची येणार आहे, तर नवीन पदे मंजूर केली जातील, त्याचा आकृतीबंध तयार केला जाईल. आकृतीबंध परत मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची मान्यता, परत आकृतीबंधाला वित्त विभागाची मान्यता, परत त्या विभागाकडे येईल आणि तो विभाग जाहिरात तयार करून परत पाठवेल आणि त्याला मान्यता येऊन ती जाहिरात प्रसिद्ध होईल. अशा पद्धतीनं वनरक्षक विभागाची जाहिरात या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये लवकरच या ठिकाणी येईल. त्या अगोदर police bharti ची जाहिरात येईल असं मला वाटतंय, किंवा जर ह्याची फास्ट प्रोसेस झालीच इलेक्शनच्या अगोदर तर ही येऊ शकते. बघा अशा पद्धतीनं वनरक्षक विभागाला नवीन रिक्त पदाला लवकरात लवकर चांगले दिवस येवोत अशी आशा करतो आणि या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास धन्यवाद.